आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. काव्यांगण दीपोत्सव कवी संमेलन तथा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार पंचवीस बारा ऑक्टोबर रोजी साहित्यिकांच्या भरघोस उपस्थितीत समाज विकास संस्था सभागृह येथे पार पडला. काव्यांगण समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विकास राठोड तसेच उपाध्यक्ष माननीय प्रमोद उबाळे तसेच सचिव माननीय वृंदा गंभीर, कार्याध्यक्षा माननीय ज्योती लाभशेटवार या सर्वांनी आपल्या जीवाचं रान करून संमेलन यशस्वी केले. त्यामध्ये त्यांना किशोर पांचाळ, रविराज राठोड, अशोक चव्हाण, महादेव गपाट तसेच सोपान पवार आदी साहित्यिकांनी खूप मदत केली. प्रमुख पाहुणे डॉक्टर संजय राठोड तसेच ॲडव्होकेट शुभदा पोतदार, भूमिपुत्र वाघ, आमदार प्रवीण स्वामी, संमेलन अध्यक्ष माननीय डॉक्टर विजयकुमार कस्तुरे आदी उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून साहित्यिकांनी आपली उपस्थिती या राज्यस्तरीय संमेलनासाठी दर्शवली आहे. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या साहित्य, शैक्षणिक, सामाजिक अशा साहित्यिकांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. तसेच निमंत्रित कवींना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.